यावं लेखी द्यावं. माझा वाद ठेकेदाराशी आहे. तुम्ही पालिका अधिकारी पालिका जर आम्हाला म्हणत असाल गप्प बसा, ते होणार नाही खैरे साहेब. माझा निरोप पोचवा, त्यांचा निरोप नका घेऊन येऊ माझ्या. काय सांगितलं? हेड ऑफिसला मी गेलो तेव्हा ते मला हकलवलं.
चारदा गेलो आम्ही.
आम्ही पाच वेळा गेलो. मी आयुक्तांशी पण परवा चर्चा केली. भाई, प्रत्येक वेळेला आम्ही चर्चा करणार आणि तुम्ही आमचा अन्याय करणार, कधीच सहन नाही होणार. तुम्ही पालिका अधिकारी म्हणून त्यांना माझा निरोप सांगा. जर आम्हाला ठेकेदाराशीच घेणं तर आज ठेकेदाराच्या दारात उभे राहिलो तर तुम्हाला का त्रास होतोय? का तुमचं पाकिट बंद होणार आहे का? उपायुक्तांचं पॉकेट बंद होणार आहे का ठेकेदाराकडे येणार? माझा निरोप
ठीक आहे, ठीक आहे, आमचा निरोप त्यांना द्या. आमचा निरोप आहे ना त्यांना द्या.
ठेकेदाराचं पॉकेट बंद होणार आहे. आज त्याचे पाच जण कोण आहेत, त्यांचे क्लिअरन्स लेटर आहे पोलिसांचे, ते सोबत ठेवा आपल्या. 12:30 वाजता आपल्याला, 12 वाजता आपण आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये भेटू आणि 12:30 वाजता बाकी काय त्यांची ठीक आहे, ठीक आहे, घोषणा करेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा, सन्मान्य अमितसाहेब ठाकरेंचा, सन्मान्य संदीप देशपांडे साहेबांचा, कामगार एकजुटीचा.
आज सकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं कामगार सेनेच्या सभासदांसाठी सकाळी पहाटे 5:30 वाजता जे आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाला यश आलेलं आहे. आमचे पाचही कामगार आज कामावर घेतलेले आहेत. त्यानंतर काही SIचा, स्वच्छता निरीक्षकांचा जो प्रॉब्लेम होता, तोही अधिकाऱ्यांशी चर्चा केली. सुट्टीचा विषय होता, पगाराचा विषय होता, या सर्व गोष्टीवर सकारात्मक चर्चा झाली आणि हे यश फक्त आणि फक्त सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि या नावामुळे आणि या सेनेमुळे ते आज मिळालेलं आहे. आणि सर्व कामगारांना आज कामावर घेतल्यामुळे सर्व कामगारही खुश आहेत. आज खूप आंदोलन चालू असताना आज काही संघटनेची लोक तिथे आली, खूप दादागिरी करायचा प्रयत्न केला, पण एकही कामगार न हलता, न डगमगता जे आंदोलन केले ते यशस्वी झाले. त्याबद्दल मी पालिका आयुक्त, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, त्याचबरोबर पोलीस प्रशासन आणि पत्रकार बंधू भगिनींचं अभिनंदन करतो.
आज सकाळी 5 वाजल्यापासून महानगरपालिकेचं जे कोणार्क ठेकेदार आहे, त्याच्या कार्यालयाच्या बाहेर सर्व कामगारांना घेऊन आज आंदोलन पुकारलं होतं. गाड्या गेटमधून बाहेर जायला दिलं नाही. आज अनेक लोकांनी यात प्रयत्न केले, हा आंदोलन जो आहे तो यशस्वी न होऊ द्यायचा प्रयत्न अनेक लोकांनी केले, अनेक लोक मध्यस्थी आले. पण मी त्या सर्वांना सांगतो की महाराष्ट्र निर्माण सेना कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि येणाऱ्या काळात कामगारांना सोबत घेऊन महाराष्ट्र निर्माण सेना काम करणार आहे. आणि आज अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त साहेब यांच्या सोबत सोबत आमची एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीत सर्व आमच्या मागण्या मान्य केल्या आणि उद्यापासून पाचही कामगारांना कामावर हजर करण्यात येणार आहे आणि हे महाराष्ट्र निर्माण सेनेचं यश आहे.